हो, रहने दो ना. हो सर.
हा, पावती भरा, काढून देतो गाडी. अरे, घुमा के उधर.
ए, यहाँ क्या क्यों नहीं दे रहे भाई? यहाँ क्या क्यों नहीं छोड़ रहे गाड़ी?
इधर ही छोड़ने वाले ना.
तो वाह वाह, गाड़ी ले बोल रहे थे.
वहाँ पे नहीं, उधर साव में है. आणि इधर भरने के बाद इधर ही गाड़ी देंगे ना. सात सौ छियासी द्या, इथे पावत्या करून द्या सर.
ती गाडी पावते घ्या, पावते इथे घेता आपण.
दे दे.
एक मिनिट हा सर. सर जरा गाडी उचलताना अनाऊन्स करावी लागते, आपण का केले नाही, काय सांगता का हो सर?
केलेलं आहे आपण.
नाही, मी इथंच होतो, मला काय अनाऊन्स नाही आलेली.
केलेलं आहे आपण.
कुणाला ऐकू आलं का रे गाडी अनाऊन्स केलेली?
हे ऑफिसला सांगतो तुम्हाला.
नाही नाही, ऐका ऐका ऐका, थांबा, कार्ड घ्या, माझं कार्ड घ्या, इथंच मला उत्तर द्या.
ऑफिसला ऑफिसला या तुम्ही. या ऑफिसला सगळं आलो.
मी येतो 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 मी.
राहिले तर काढून घ्या.
ठहरो ना चाचा, तुम जरा सा ठहरो ना, मीडिया में छे मैं भी, रुको ना जरा सा, क्यों ये गडबड कर रहे सर? इथं गाडी सोडणार नाही ना?
सोडणार नाही ते.
इथं नाही, अनाऊन्स का केली नाही?
पावती भरत असाल तर सोडणार आहे. आम्ही काय अनाउन्सिंग दाखवतो ना तुम्हाला, मग ऑफिसला येत असाल तर अनाउन्सिंग दाखवतो.
अनाऊन्स एक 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 मिनिट, अनाऊन्स केलेली नाही, मी इथंच होतो.
दाखवतो माझ्याकडे.
मी येतो येतो मी येतो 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 येतो. ए, अनाउंस किए गए रे? किसी ने सुने क्या?
ते पैसे पावती.
अनाऊन्सिंग करायचं ना राव, इथं भेटसाठी केले अनाऊन्सिंग तुम्ही.
म्हणून तर म्हणलं ऑफिसला या.
कोण म्हणलं ऑफिस?
हो, चला, नाही सर,
हे घ्या तुझी पावती, सोडा गाडी.
काय
करा ना पावती तुमच्याकडे.
घ्या ना, घ्या ना पैसे राव.
स्कॅन करा.
नाव नाही म्हणलं, पैसे घ्या तरी तुम्ही
पैसे नाही घेत, स्कॅन करा तिकडे.
करा एक्सचेंज करा, कशावर एक्सचेंज करा?
काय नाव हो? ते काय
माझं ऍडव्होकेट निलकर, महाराष्ट्र. कार्ड वगैरे बघायचं असेल तर बघू शकता.
पावती बघा आणि तुम्ही आमचं अनाउन्सिंग बघायचं असेल तर येऊ शकता.
नाही, मी तर नाही बघितलं, मी इथंच होतो. मग आम्हाला तर कुठला आवाज आला नाही. कुणी एकाने ऐकलं का रे आवाज?
अनाउन्सिंग हे बघा ना, दाखवतो ना, हे बघा ना.
अरे, अनाऊन्सिंगचा आवाजच आला ना आम्ही तिथं बसलेलो.
हे काय अनाउन्सिंग?
शेजारी बसलेत, एकाला सुद्धा आवाज आला नाही सर.
दाखवतो.
कुठं अनाऊन्सिंग आलंच नाही, मी तिथं बसलेलो होतो.
आम्ही गेटवरच होतो. अनाउन्समेंट.
मोहित, इसमें से कार्ड रे, मेरा कार्ड उनको दिखा साहब को. विजिटिंग कार्ड नहीं, मेरा कार्ड कार्ड
प्रेस वाले कॅप होती.
प्रेस प्रेस वाला.
याच्यात अनाउन्सिंग बघा ना.
नाही नाही, स्पीकर स्पीकर वरती करावी लागते. आला आला आवाज एकाला सुद्धा आलेला नाहीये.
सोडता आला, आवाज आला नाही ना गाडी मी सोडतो आता तुमची, फक्त तुम्हाला आवाज आला नाही.
नाही ना सर, नियमानुसार कसं आहे, ऐका ऐका, तुम्ही आहे ना सातशे नाही, तुम्ही हजार रुपये घ्या, पण ते नियमानुसार.
उधर नहीं क्या वो चौक में?
अरे आम्ही का खोटं बोलतो खोटं बोलतो का आम्ही?
गार्डन के बाजू.
आणि आम्ही काय खोटं बोलतो काय?
अहो, मी नाही ऐकलं ना.
माझ्याकडे पण आहे.
सर, मला एक जण दाखवा ज्यांना आवाज आला असेल, मी लगेच अं, ह्यांना फाईन भरायला लावतो.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला आवाज आला नाही, माझ्याकडे आहे.
हो.
तुम्हाला नाही आला म्हणून गाड्या तुम्हाला परत काढून देत आहे. ओके.
नाही, नियमानुसारच, असं नाही दादागिरी किंवा ह्याच्यानी कायद्याने काय नाही, जे नियमानुसारच.
परत करतो. नाही, नाही. त्याप्रमाणे तुम्हाला गाड्या मी परत काढून देतो, फक्त तुम्हाला आवाज आला नाही म्हणून.
मला एक जण दाखवा कुणाला आवाज आलाय का इथं.
नाही, ठीक आहे ना, झालं ना, तुम्हाला देतो ना काढून आता. नाही आला ना मग. इथे झाला ना विषय. जावा तुम्ही तुम्हाला सारखं बाजूला.
अहो,
ऑटो चलो.
तुम्हारा है ना इतना गवर्नमेंट ने पार्किंग रखे ना, वो लोग क्या करने वाले? तुम लोग बाहर लगाएंगे तो उठाने वाले ना वो.
अरे पण आवाज देना चाहिए.
मैं क्या बोल रहा, पार्किंग है ना, उनका काम वो करने वाले.
त्यांनी दाखवलं, या वकील साहेबांनी दाखवलं म्हणून तुम्हाला आता सुचलं ते. ठीक आहे ना, माझ्याकडे आहे.
नाही, गाडी गाडी.
अच्छा है, बड़ापा के पास है. ले चल सोनी गाड़ी.
ठीक आहे वकील साहेब, तुमचं न्यूज चॅनल.
अहो सर, तसं नाहीये.
हरकत नाही, हरकत.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.